विरोधकांनी अजून बहिष्काराचं काही हत्यार उपसलेलं नाही. त्यांनाही माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महापालिकाच्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या महत्वाच्या आहेत. त्यांनाही कुठे ना कुठे सत्तेत यायचंच आहे आणि पुढे आपलं निवडणुकांचं राजकारण न्यायचं आहे. प्रश्न असा पडतोय की या निमित्तानं जे विरोधक एकत्र आले, खास करून ठाकरे बंधू एकत्र आले आणि आता mahavikas aghadi सोबत raj thackeray दिसलेले आहेत, तर हे जे एकीचं बळ या निमित्तानं वाढू शकतं आणि ते सुद्धा एक गेम चेंजर आगामी काळामध्ये होऊ शकतं का महाराष्ट्रामध्ये? कारण आत्ताच्या घडीला महायुती ड्रायव्हिंग सीटवरती आहे, सत्तेत आहे, तिन्ही पक्षांमध्ये एक जिन्सीपणा दिसतोय निर्णयांच्या बाबतीत, राबवण्याच्या बाबतीत दिसतोय, कारण भाजप म्हणेल ते सगळं आहे आणि दोघांना भाजप सोबत जाणं वाचून पर्याय नाही. पण विरोधी बाकावरचं चित्र काय दिसतंय?
महाराष्ट्रात मागच्या तीन निवडणुका ज्या आहेत, म्हणजे <clears throat> त्याची विभागातली तिसरी निवडणूक म्हणजे लोकसभा, विधानसभा, तर तो नाटकाचा हा तिसरा अंक सुरू होतोय, म्हणजे शेवटचा अंक आहे या सगळ्या एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून सुरू असलेल्या सगळ्या नाटकाचा. आणि तो इतका महत्वाचा आहे की येणारी जी लोकसभा निवडणूक असणार आहे, एकोणतीसची विधानसभा निवडणूक असणार आहे, त्या सगळ्यावर ह्या निवडणुकीचं कॅल्क्युलेशन काम करणार आहे. म्हणजे राज आणि उद्धव एकत्र आल्यामुळे काय होऊ शकतं हेही या निवडणुकांमध्ये कळेल. त्याच्या पलीकडे जाऊन कोणाची नेमकी किती ताकद आहे हेही कळेल. ग्राउंड लेवलला कोणाकडे किती कार्यकर्ते मुळात शिल्लक आहेत हेही कळेल. काँग्रेस आणि मनसे एकत्र राहू शकते की नाही, राहू शकली तर कुठल्या ठिकाणी राहू शकते, नाही शकली तर कुठल्या ठिकाणी नाही शकत, ह्याही गोष्टी आपल्याला कळतील. पण त्याही पलीकडे जाऊन भाजप आणि एकनाथ शिंदे किती ठिकाणी एकत्र राहू शकतात हेही आपल्याला कळेल. अजित पवारांना कितपत ते आपल्या विधानसभेला रेल्वेला, भाजपच्या रेल्वेला लटकत लटकत गेले. सरकारची अप्रत्यक्ष मागणी केली आहे विरोधकांनी. त्यांच्या कालच्या पत्रामध्ये बिहारमध्ये जशी यादी शुद्ध करण्यासाठी तिथे एक प्रक्रिया राबवली गेली आहे तशी महाराष्ट्रात होताना का दिसत नाही असा प्रश्न आहे. पत्र आहे माझ्या हातामध्ये.
हो, त्यांचं म्हणणं इथं अवास्तव ऍडिशन झालंय ते डिलीट करा, त्यासाठी म्हणत असेल.
काय पण आपण काय लिहितो एवढं विरोधकांना माहिती असायला पाहिजे. मी त्यांना प्रश्न विचारला, म्हणजे बिहारमध्ये अडुसष्ट लाख मतदारांची नावं काढली गेली, त्यातली जवळपास अडतीस लाख म्हणजे चौतीस ते अडतीस लाखामध्ये मुस्लिम मतदारांची नावं असतील, दलित मतदारांची नावं जवळपास पंधरा सोळा लाख असतील. अशा पद्धतीने हे जे डिफ्रँचायझेशन आहे, म्हणजे निवडणुकीतल्या एका विशिष्ट वर्गाला जाणीवपूर्वक त्याला मतदारच न ठेवणं आणि एक प्रकारे दुय्यम नागरिक करणं, हे सेकंड सिटीजनशिपचा हा ही पहिली पायरी आहे. तर हे हे असलं काहीतरी आपण मागण्या करतो आणि लिहितो पत्रांमध्ये आणि ते सबमिट करतो, तर तुमची का किल्ली उडवली जाणार नाही? इतका बेसिक प्रश्न आहे ना. पण ठीक आहे, तरी सुद्धा ते काहीतरी करायला लागलेले आहेत. जसं श्रीमंत माने जर म्हणाले काहीतरी करायला लागले, हेच त्यांच्यासाठी काय म्हणावं की हे बरं करतायत. पण आता त्यातला जो तिसरा भाग आहे तो हा आहे जो तुम्ही पहिल्यापासून म्हणताय. आणि आज raj thackeray बोलताना असे एक सूचक विधान केलं, ते म्हणाले की हे नाही झालं तर पुढे काय करायचं ते आम्ही तुम्हाला दोन तीन दिवसात सांगू. आणि मग सगळ्यांनी लगेचच अर्थ काढला की म्हणजे आता हे निवडणुकांवर बहिष्कार टाकणं, निवडणुकांवर बहिष्कार टाकणं वगैरे इतकं सोपं नसतं. म्हणजे बिहारमध्ये आरजेडी करू शकली नाही. माझं तेजस्वी यादवांशी बोलणं झालं होतं ज्यावेळेला एस आय आर होतं त्यावेळेला, आणि मग तिथे काँग्रेसचे प्रभारी आहेत कृष्णावरी अल्लावरू नावाचे, कृष्णा अल्लावरू, त्या दोघांशी माझं बोलणं ते सांगितलं ते शक्य नाही. निवडणुकीवर बहिष्कार टाकणं वगैरे हे एक्स्ट्रीम लेवलच्या सिच्युएशन मध्ये जाऊन करायच्या लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्यासाठी खूप गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे काय आहे की हे विरोधक नाही तर कोणतरी विरोधक, फेक विरोधक उभे होतील, फेक पार्ट्या उभ्या केल्या जातील. आणि बघा निवडणुका झाल्या, तुम्ही नाही त्याच्यामध्ये भाग घेतला तर आम्ही काय दोषी आहोत?
हम्म
बिहारमध्ये बिहारमध्ये प्रशांत किशोर आहेत ना तयार.
आहेतच की तिथे प्रशांत किशोर आहे, तेज प्रताप यादव आहे,
ते स्वतः लढत नाहीये पॉलिटिकल मायनॉरिटी मध्ये असल्यामुळे.
हो.
तेज प्रताप यादव आहे तिथे लढतोय. आणि नवीन फेक पार्टी तयार करणं आताच्या परिस्थितीमध्ये काय फार लांबची हे नाहीये.
हम्म
ह्यांच्यातलीच लोक फोडून उभे करतील आणि सांगतील बघा हे लढले. तर ह्या सगळ्या
म्हणजे उद्या भाजप तसा प्लॅन बी वर्कआउट करू शकते की विरोधी बाकावर जे पक्ष आता उरलेले आहेत त्यातही गट वेगळे होतील, तयार होतील.
ते हा ते असो शेवटी या सत्तेच्या राजकारणाचा भाग आहे ना, तो काही फार फार निगेटिव्ह असावा तुमची माझी अपेक्षा
अरे महाराष्ट्रातले दोन प्रमुख विरोधी पक्ष महाराष्ट्र महाराष्ट्रातले दोन प्रमुख विरोधी पक्ष सत्तेत आलेले आहेत.
हो ऑलरेडी.
हो,
आणि ते दोन्ही विरोधी विरोधी असल्यासारखंच काम करतात सत्तेत राहून, आणि भाजप त्यांना ट्रीट विरोधी असल्यासारखंच करतंय.
काम करते हो.
हेही आणखी सांगण्यासारखी गोष्ट आहे. ज्या पद्धतीने रोज सकाळ संध्याकाळ भाजपच्या जवळच्या लोकांकडून ह्या नेत्यांवर आरोप होत आहेत, ते आपण जे काय बघतोय त्याचा अर्थ काय आहे?
एक ज्येष्ठ संपादक असं म्हणाले की शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकाच वेळेस दोन्ही करते, राजकारणही करते आणि सत्ताकारणही करते.
तोच आहे.
त्यातलं तुम्ही ओळखून घ्या ते काय करतात.
काय नाही, मी तुम्हाला सांगतो, केंद्रात सरकार आहे म्हणून सत्ताकारण आणि राजकारण या सगळ्या मोठ्या मोठ्या बोलायच्या गोष्टी.
या तर तेच आता निवडणुकांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी व्हावं अशी अपेक्षा आहे.
हे म्हणजे कधी होईल मला माहिती नाही आणि उद्याच होणार आहे वगैरे असली काही भविष्यवाणी मी करत नाही, पण मी तुम्हाला सांगतो ज्या दिवशी या देशातलं केंद्रातलं सरकार जाईल भाजपचं, त्याच्यानंतर पुढचे चोवीस तास सुद्धा एकनाथ शिंदे आणि अजित पवार त्या सरकारबरोबर राहणार नाहीत, भाजप बरोबर राहणार नाही. चोवीस तास सुद्धा.
बरं, मग त्या निमित्तानं मग बिहारच्या निवडणुका फारच महत्वाचं आहे.
बस काय हे सांगतात गोष्ट.
बिहारची निवडणूक आता बघूया कशी होते, काय होते. श्रीमंत माने सर, शेवटी तोच प्रश्न आहे की विरोधक एकत्र आले आहेत आणि त्यांनी एक महत्वाचा मुद्दा छेडलाय आणि तो वाजवी पण आहे की मतदार यादी जर का सदोष असेल तर त्याच मतदार यादीवर निवडणूक कशी घेता, त्यात दुरुस्ती तरी करा आणि जी नावं दुबार आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं गडबड घोळ झालेला आहे तो निस्तारा. पण तो जर का निस्तारायचाच नसेल, आम्हाला हे मान्यच करायचं नाही की विधानसभा निवडणुकीची मतदार यादी मागची ही सदोष आहे, तर मग काय करणार?
एक मुद्दा खूप महत्वाचा आहे, हे आता राजकीय पक्ष आणि आपण सुद्धा काय करतो माहिती आहे का, निकाल आल्यानंतर, निवडणुकीचा निकाल आल्यानंतर त्याचा अनालिसिस करायला जातो.
हम्म
अगोदर अंदाज बांधता येत नाहीत आपल्याला. आणि त्याचं कारण असं आहे की बिटवीन the lines जे लोकांना समजतं ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही. आपण प्रामुख्यानं राजकीय पक्ष आणि राजकीय नेते यांच्या भोवतीच घुटमळत राहतो आपण पण. म्हणजे आपण हा विचार करत नाहीये की आता हे जे काही मतदार यादीवरून किंवा मतदान प्रक्रियेवरून जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्याकडे मतदार कसे पाहत आहेत हे खूप महत्वाचं आहे. आणि ज्या नॅरेटिव्ह बद्दल बोललं जातं, म्हणजे आता तो राज्यघटनेचा लोकसभा निवडणुकीचा वेळचं जे नॅरेटिव्ह होतं ते काही विरोधकांनी तयार केलेलं नॅरेटिव्ह नव्हतं.
बरोबर.
अनंतकुमार हेगडे किंवा लल्लू सिंग वगैरे या मंडळींनी जाहीरपणे सांगितलं की आम्हाला हे बदलायचं आहे म्हणून चारशे जागा आहेत, तिथून सुरुवात झाली. हे निवडणूक जाहीर झाल्यानंतर, निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर उभं राहिलेलं नॅरेटिव्ह होतं. आणि ते आपण पाहिलं असेल की त्या सगळ्या सात टप्प्यांमध्ये शेवटच्या तीन चार टप्प्यांमध्ये जे निकाल आले त्या मतदारसंघाचं अनालिसिस केलं तर आपल्या लक्षात येतं की तिथं जास्त इफेक्टिव्ह ठरलेलं होतं. आता हे जे काही निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे त्याच्यावर बिहारमध्ये कसा प्रतिसाद देतात मतदार त्याच्यावरती बराच काय अवलंबून आहे. आणि बिहारमध्ये तसा जर प्रतिसाद दिला तर तो त्या प्रतिसादाचं जे प्रतिबिंब आहे किंवा त्यासारखा प्रतिसाद देशाच्या अन्य भागातून मिळतो का, हे महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसेल. कारण भारतीय मतदारांना हे आवडत नाहीये, त्यांची मतचोरी केलं, अधिकार नाकारला, हे आवडत नाही, ते रागानं मतदान करतात. आणि हे जे रागानं जे मतदान केलं जातं ते इव्हन लोकल बॉडीजमध्ये पण तोच तोच ट्रेंड राहतो. आपल्या देशामध्ये अमका माणूस आवडला म्हणून त्याला निवडून आणण्यापेक्षा अमका माणूस नको आहे म्हणून केलं जाणारं मतदानाचं प्रमाण जे आहे ते नेहमी अधिक राहतं.
हम्म
त्यामुळं हे जे त्याला गमतीनं निवडणूक नव्हे पाडवणूक आहे असं म्हटलं जातं, ही जी पाडवणूक आहे तर ही जर पाडवणूक म्हणजे त्या त्या अंगाने जर प्रतिसाद बिहारमध्ये मिळाला, तसाच जर महाराष्ट्राच्या लोकल बॉडीजमध्ये मिळाला तर कदाचित मतदार याद्यांचं म्हणजे निर्दोषीकरण, सदोष मतदार याद्यांची सुधारणा हा मोठा इश्यू होऊ शकतो पुढच्या काळामध्ये. आणि हे सगळं सामान्य मतदारांवरती अवलंबून आहे. अजूनही आता त्याचे काही पैलू मी सांगितले, काही अमेयने सांगितले, महाराष्ट्रातले विरोधी पक्षाचे लोक अजूनही त्यातले अर्धे तर आपण दोन हजार एकोणीस ते बावीस या काळात सत्तेत होतो या कोशातनं बाहेर पडलेले नाही. जे आणि सगळे थकल्यानंतर शेवटी सत्ता आपल्याकडेच येणार आहे असं मानणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या लोकांमध्ये. हे वाईट आहे.
म्हणजे कोणाला ते कसं आहे सर की मतदारांना कळू दे तुम्ही काय केलंय.
हो, काहीच करत नाही. आणि ते हे लढायचा विषय आहे, जिथं लढायचं तिथं लढायचंच आहे ना, त्यात काय. आणि ते करत नाहीये ते, आणि त्यामुळं एक अशी टूम निघाली. आता बघा ना, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कालच्या आणि आजच्या दोन्ही शिष्टमंडळामध्ये नाही आहे, याचा अर्थ तो विषय
नाही, त्यांना एक वेगळं शल्य सतावत आहे. त्यांनी काल पत्रकार प्रसिद्धी पत्रकही काढले आहे की राहुल गांधींनीच खरं तर हे सगळे मुद्दे मांडले होते असं ते म्हणतात.
नाही, ते त्यांना काय म्हणायचं म्हणू द्या. प्रश्न असा आहे की हे तपशिलाने याच्या हे ही लढाई आहे, ही ज्याला काय म्हणतो आपण, ही नॅरेटिव्हची लढाई आहे, ही लोकांमध्ये जाण्याची लढाई आहे, लोकांना त्यांचे हक्क समजून देण्याची लढाई आहे. त्याच्यामध्ये ते फारसं करत नाहीत, हे दुर्दैव आहे. म्हणजे मला अजूनही कळालं नाहीये की शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते काल शिष्टमंडळासोबत जातात आणि आज मात्र जात
बाबा, आज संजय राऊत सुद्धा नव्हते.
नाही. संजय राऊतांचं तर आपण समजून घेतो की ते आजारी आहेत, त्यांचा म्हणजे परवा हे केलं, पण पवार साहेबांचा हे न समजण्यासारखं. आणि हे जे दडपण,
पवार साहेबांचा काहीतरी आज दौरा होता म्हणून ते नव्हते का शरद पवार?
नाही, माहिती नाही. हर्षवर्धन सपकाळ दिल्लीला गेलेत म्हणून ते नव्हते, एवढं मी काल चौकशी केली, काल नव्हते म्हणून माहिती होतं.
अच्छा,
हे पवार साहेबांचं माहिती.
मला सांगितलं गेलं की मुंबई बाहेर त्यांचा पूर्वनियोजित दौरा होता, त्यामुळे ते आज आले नाही.
आवाज आवाज जरा
मुद्दा शरद पवारांनी असणं किंवा हर्षवर्धन सपकाळांनी असणं याच्यापेक्षा बेसिकली तिथे जाऊन तुम्ही काय बोलता हा आहे, काय बोललात बोलता तुम्ही. पण ठीक आहे, असं आहे की आपण कोणाला तरी डिसअपॉइंट करत राहणं पहिल्याच वेळेला बरं नाही. ऍटलिस्ट त्यांनी आता सुरुवात केली, म्हणून मी म्हटलं की पहिल्या दिवशी माहोल करणं, समाजामध्ये लोकांमध्ये चर्चा तयार करणं, ह्यासाठी म्हणून आज त्यांनी चांगले एफर्ट्स घेतले. पण हे एफर्ट्स पुढे जाऊन अधिक डीप करावे लागतील, अधिक त्याला त्याला बेस द्यावा लागेल, त्याला स्ट्रॉंग एव्हिडन्सेस द्यावे लागतील. आणि हे खूप इझिली अवेलेबल आहेत, मी तुम्हाला सांगतो, अत्यंत इझिली.
हम्म.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझ एक सिंगल एक हाती पत्रकार जाऊन एक अख्ख्या मतदारसंघाला एक्सपोज करू शकतो, तर यांच्याकडे एवढ्या यंत्रणा आहेत. बरं, त्यांनी काय केलंय, त्यांनी सुरुवात चांगली केली, म्हणजे त्यांनी अशोक पवारांच्या कुठल्या तरी एका घरात आठशे मतदार आहेत, कुठल्या तरी याच्यावर दोनशे मतदार आहेत. ह्या बेसिक चुका आहेत, ह्या महत्वाच्या आहेत, ह्या गंभीर आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनात काडीचा प्रश्न नाही. पण इलेक्शन आहे ना, त्याच्या पलीकडे जाते. म्हणजे एखाद्या माणसाचं तीन ठिकाणी हे असणं याचा अर्थ त्याने तिन्ही ठिकाणी मतदान केलंय की नाही, केलेलंच आहे असं म्हणता येत नाही. आणि म्हणून त्यासाठी एफर्ट्स घ्यावे लागतात. अमेय तिरोडकरचं नाव चार ठिकाणी आहे, ही काही त्याची त्याची चूक असू शकते किंवा नसू शकते, पण हा काही याच्यामुळे निवडणूक मॅनेज होते, याच्यामुळे निवडणूक रीग होते असं म्हणता येत नाही. तर निवडणूक रीग झाली कारण अमेय तिरोडकरनी तीन ठिकाणी जाऊन मतदान केलं, हे करण्यासाठी म्हणून काय प्रकारचे एफर्ट्स घ्यावे लागतात, तर ते स्वतःच्या पोलिंग एजंटना त्या त्या ठिकाणच्या बोलावं लागतं, त्यांना सेव्हन्टीन सी त्यांना दाखवावं लागतं, आणि सेव्हन्टीन सी मध्ये त्यांच्या ठिकाणी हे जे बाळाराम पाटलांनी केलं.
हम्म.
आणि मग इलेक्शन कमिशन काय सांगतं की हे तुमचं हे आहे, इलेक्टोरल रोल रोल आहे, म्हणजे निवडणूक या मतदार यादी आहे, आम्ही त्याच्यावर भरोसा ठेवत ठेवत नाही. मग चॅलेंज करता येतं की मग जर तुम्ही आमच्या मतदार यादीवर भरोसा ठेवत नाही तर तुम्ही तुमची मतदार यादी जाहीर करा.
मग तुम्ही तुमचं सीसीटीव्ही जाहीर करा. इथपर्यंत लॉजिकली ते नेऊन ठेवावं लागणार, मग लोकांच्या लक्षात येणार की हा मुद्दा गंभीर आहे. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे माझं हे म्हणणं आहे, श्रीमंत माने सरांचा खूप टेक्नॉलॉजी आणि या सगळ्यावर अभ्यास आहे, तेव्हा ते अधिक सांगतील. पण माझं पहिल्या दिवसापासून, मी पहिल्या दिवसापासून ईव्हीएमच्या विरोधात आहे. पण ईव्हीएम हॅक होतं ह्या कारणासाठी नाही. ईव्हीएम हॅक होतं यावर सर्वसामान्य माणसाचा विश्वास नाही. ईव्हीएम नको असं जर्मनीच्या एका जर्मनीतल्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं. त्याच्या मागे कारण काय सांगितलं? कारण हे सांगितलं की सर्वसामान्य माणूस प्रत्येक वेळा प्रत्येक सर्वसामान्य माणूस टेक्नॉलॉजीच्या संदर्भामध्ये साक्षर असतो अशातला नाही, पण त्याला हा मात्र डेमोक्रेसीने दिलेला मूलभूत हक्क आहे की मी दिलेलं मत कुणाकडे गेलेलं आहे ह्याच्याबद्दल त्याच्या मनात शंका राहता कामा नये. आणि म्हणून त्याला ती टेक्नॉलॉजी कळत नाही. म्हणून सर्वसामान्य गोष्ट काय आहे तर ही मतदार मतपत्रिका कळते, म्हणून मतपत्रिका घेतली जावी असं जर्मनीमध्ये निर्णय आला तिथल्या सुप्रीम कोर्टाचा. आणि त्यानंतर जर्मनीतल्या ईव्हीएमचा विषय मागे पडला आणि तिथे आता मतपत्रिकेवर होतोय.
म्हणजे त्यांनी शिक्का मारावा.
शिक्का मारा म्हणजे त्याला सर्वसामान्य कळतं. हा इतका सिंपल बेस आहे. आता सर सांगतील की ईव्हीएमच्या हा हा जो भाग आहे ह्याबद्दल ईव्हीएम बद्दल ईव्हीएम हॅक करता येते की नाही याबद्दल सर्वसामान्य माणसं काय, काँग्रेसचे अनेक नेतेच कन्व्हिन्स नव्हते, अनेक नेतेच कन्व्हिन्स नव्हते काँग्रेसचे. म्हणजे काँग्रेसचे महाराष्ट्रातले
अजूनही अजूनही नाही, अजूनही नाही.
हम्म.
टॉप टॉप लेवलचे नेते कन्व्हिन्स नव्हते. ह्या विषयावर काँग्रेसमध्ये काम कर जी माणसं करतात त्यातल्या तुम्ही मला सांगतो दहा पैकी नऊ माणसांशी मी बोलतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. पण ज्यावेळेला राहुल गांधींनी हे सगळे डुप्लिकेशन ऑफ वोटर्सच्या गोष्टी समोर आणल्या त्यावेळेला सर्वसामान्य माणसं कन्व्हिन्स झाली की हा अशा पद्धतीने इलेक्शनचे घोटाळे सध्या होत आहेत. हे इझिली अंडरस्टँडेबल आहे ना, होत आहे, अंडरस्टँडेबल आहे.
होय.
अशा पद्धतीने जर ही आता तुम्हाला रेख पुढे न्यायची असेल तर तुम्हाला तुमच्या ह्या वीस मतदारसंघांमध्ये हे करावं लागेल. म्हणजे अमित ठाकरेंच्या मतदारसंघांमध्ये सोडून तिकडे शिवसेनेचा उमेदवार निवडून आला, पण कल्याण ग्रामीणमध्ये राजू पाटीलांनी हे करून ठेवलं पाहिजे ना. हे कशा पद्धतीने तिथले माणसाला शोधून काढलं पाहिजे ना, त्याच्यासाठी एफर्ट्स घेतले पाहिजेत ना. तो हे एफर्ट्स ते कसे घेणार या याच्यावर त्यांचं कॅम्पेन उभं राहणार.
येस, श्रीमंत माने सर, राहुल गांधींची जी पहिली पत्रकार परिषद होती, दुसरी पत्रकार परिषद होती, ती तपासल्यानंतर ना काही बाबींचा उलगडा आपला आपल्यालाच होतो की राहुल गांधीला निदान जगासमोर हे तरी आणलं की या पाच पद्धतीनं vote chori होऊ शकते आणि कशी होते त्याची काही उदाहरणं त्यांनी दिली.
हा
हे पहिल्यांदा तुमच्या माझ्या अनेकांच्या लक्षामध्ये आलं की अरे अशा पद्धतीनं काही गोष्टी होतात.
हे
त्यानंतर ऍडिशन डिलिशनची जी दुसरी पत्रकार परिषद होती तिथं सुद्धा त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की कशा डिलीट केल्या गेल्या, कशा ऍडिशन केल्या गेल्या इकडचं तिकडं, आणि तुमच्याकडचंच बघ राजुरा मतदारसंघ त्यांनी निवडला होता. पत्रकार परिषदा आहेत हे एक प्रकारचं ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन राहुल गांधींनी केलं तसंच महाराष्ट्रात व्हावं, कारण महाराष्ट्रात केस स्टडी त्यांनी धरला होता. मग त्या दृष्टीनं सुद्धा हे विरोधक जरी एकत्र आले तरी खूप मागे आहे.
नाही, एक एक लक्षात घ्या, बऱ्याच गोष्टी आपण खूप उर्वरपणे पाहतो. हे पहिल्यांदा नाही झालं.
मला आता म्हणजे राजुऱ्याबरोबर तुळजापूरचं उदाहरण काल रात्रीच एका टीव्ही डिबेटमध्ये खासदार ओमराजेंनी सांगितलं.
हम्म.
महारा माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात सात ते आठ ठिकाणी या पद्धतीनं रिटर्निंग ऑफिसरनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत माझ्या माहितीप्रमाणे.
हम्म.
आणि हे कधी केलंय तर हे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर केलंय, तुम्ही समजून घ्या. तुम्हाला राजुऱ्याचं सुंदर उदाहरण सांगतो. राजुऱ्यामध्ये काय सहा हजार आठशे पन्नास मतांचं ऍडिशन आहे, ऍडिशन आहे, डिलिशन नाही.
हम्म.
आणि तिथला भाजपचा उमेदवार तीन हजार मतांनी निवडून आला. डिफरन्स आहे. किंवा तुम्हाला सांगतो ईव्हीएमच्या संदर्भात, म्हणजे माळशिरसमधून उत्तम जानकर निवडून आलेले आहेत आणि उत्तम जानकर ज्या मतदार निवडून आलेले उमेदवार जेव्हा सांगतात की मी राजीनामा द्यायला तयार आहे आणि इथं गोळ झालं, म्हणजे मरकडवाडीमध्ये जो काही गोंधळ झाला, अशी तुम्हाला पाच पंचवीस उदाहरणं काढून निवडणूक आयोगाच्या समोर ठेवावी लागते.
हम्म.
तुमच्याच रिटर्निंग ऑफिसरनी ऑन बिहाफ ऑफ तालुका तहसीलदार किंवा तालुका दंडाधिकारी जो आहे तो निवडणूक आयोगाचा तिथला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतो त्या विधान मतदार विधानसभा मतदारसंघाचा, आणि तो इलेक्ट्रल रोल ज्यावेळेला तो तपासतो त्यावेळेला लक्षात येतं की अरे अचानकपणे हे अशी मतं या या मोबाईल क्रमांकावरून वाढलेली आहे, आणि तो तक्रार करतो पोलीस स्टेशनमध्ये. ती सरकारची तक्रार आहे, म्हणजे निवडणूक आयोगाची तक्रार आहे. त्याला पोलीस तपास करत नाहीत व्यवस्थित. मोबाईल नंबर मिळाल्यानंतर ते कुणाचे आहे, कुठल्या लोकेशनवरून झाले, जे यांनी सांगितलं सगळं आळंदच्या संदर्भात राहुल गांधींनी. माझं म्हणणं असं आहे की हे सगळीकडे झालंय आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, म्हणजे आज मी लोकसभा निवडणुकीमधल्या नॅरेटिव्ह कसे उभे राहिले त्याच्यावरती पुस्तक लिहिलं, बरोबर आहे.
हम्म.
विधानसभा निवडणुकीमध्ये काय होणार आहे हे लक्षात आलेलं होतं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, राजुऱ्याची ज्यावेळेला तक्रार झाली होती त्यावेळेला वर्तमानपत्रातली लीड स्टोरी आम्ही ती छापली होती, कारण ती अन्य मतदारसंघांमध्ये पण असंच काहीतरी होतंय का अशा पद्धतीची शंका होती. आणि ते आता राजुरा जे आहे ते नॅशनल लेवलला गेले. हे अनेक मतदारसंघात माझ्या माहितीप्रमाणे एक साधारणपणे ऐंशी मतदारसंघांमध्ये ठळकपणे जाणवेल अशा पद्धतीचं ऍडिशन किंवा डिलिशन आहे महाराष्ट्रातलं.
हो हो.
हे आणि हे त्यामुळं आणि हे याला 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 आपल्याला बऱ्याच गोष्टी काय होतात, याच आधारावरती मुंबई मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये ज्या इलेक्शन पिटिशन दाखल झाल्या त्या इलेक्शन पिटिशन इथं फेटाळल्या गेल्यानंतर त्या सुप्रीम कोर्टात गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे कॉन्क्रीट आधार.
हम्म.
मी जे मगाशी म्हटलं की हर्षवर्धन सपकाळ त्या प्रक्रियेमध्ये नव्हते, तर त्याला एक वेगळा पैलू असा आहे की काँग्रेसची ही जी कार्यकर्त्यांची फळी आहे ती त्या विषयांवरती खूप गंभीरपणे काम करते आहे.
हम्म.
त्या तितकी फळी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला एक गट जर सोडला तर तितके ते करताना दिसत नाहीये. आणि हे कन्फ्युजन सगळं.
या जाता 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 फक्त एक रेफरन्स देतो. निवडणूक अधिकाऱ्यांमधलीच एक व्यक्ती जी माझी सोर्स आहे ती असं म्हणाली की आशिषराव, जर का उत्तर पश्चिम मुंबईची जी निवडणूक रवींद्र वायकर अठ्ठेचाळीस मतांनी जिंकले, तिथं जर का नीट पाठपुरावा लढण्याची इच्छाच दाखवली नाही किंवा कुठला पाठपुरावाच केला नाही आणि मग हायकोर्टानं ती याचिका फेटाळली, त्याला सुप्रीम कोर्टात सुद्धा घेऊन गेले नाही, तर अशी सगळी शोकांतिका महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या निमित्तानं मग आज एकत्र आले सगळे आणि भांडायला लागलेले आहेत निवडणूक आयोगाच्या विरोधात, त्यानिमित्तानं सत्ताधाऱ्यांशी भांडतायत, हेही नसे थोडके एवढंच म्हणावं लागेल. तुम्ही दोघांनी वेळात वेळ काढला, मी बराच वेळ घेतला आणि thank you very much. पुन्हा एकदा अशीच चर्चा करू, सविस्तर चर्चा करू. म्हणजे आज इतकी सविस्तर झालेली आहे तांत्रिक बाबींची चर्चा की ती खूप उपयोगी पडणार आहे. धन्यवाद.